नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे पशुसंवर्धन आयुक्तालयाअंतर्गत जे पशुधन पर्यवेक्षक हे जे पदं भरले जातात ग्रुप सीचे, ही परीक्षा MPSC मार्फत घेतली जाणार आहे. त्याकरिता आकृतीबंध तयार झालेला आहे. एकूण 266 पदे भरली जाणार आहेत आणि MPSC पॅटर्ननुसार म्हणजेच पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा अशी राहणार आहे. निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे आणि परीक्षा ही तुमच्या ऑफलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. मग ज्या विद्यार्थ्यांचा पशुचा डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट झालेली असेल ते विद्यार्थी पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता फॉर्म भरू शकणार आहेत. तर आपल्याला योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता OOAcademy Pune या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. ह्या बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ईबुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तांत्रिक विषयासहित आपण ह्या बॅचेस सुरू केलेल्या आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला जो नंबर दिलेला आहे 8329588625 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. Thank you.